नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बियाणे आणि खतांचे मोफत वाटप. आदर्श मैत्री फाउंडेशनचा उपक्रम. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी व रब्बी हंगामासाठी पुन्हा पेरणी करता यावी यासाठी आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने मदतीचा हात शेतकऱ्यांसाठी देत येत्या रब्बी हंगामासाठी हरभरा व गहू या पिकांचे बियाणे व खते मोफत वाटप करण्याचा उपक्रम राबविण्यात आला आहे. लातूरात आयोजित एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना ही मदत करण्यात आली आहे.
खरोखरच गेल्या चार पाच महिन्यापासून शेतकऱ्यावर जे आसमानी संकट कोसळत आहे ते आज आज तागायत पण थांबत नाही. रात्री प्रचंड पाऊस झाला आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास म्हणजे सोयाबीन काढलेलं असे वाहून गेलेलं आहे. अशा शेतकऱ्यांना पुढं पेरणीचं हे सगळ्यात मोठं संकट होतं. तर आम्ही आमच्या आदर्श मैत्री परिवाराच्या वतीनं सर्व संचालक मंडळ असतील, डिटर्जंट फाउंडेशन स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मंडळी मदतीतून आम्ही निधी संकलित करून जे लातूर जिल्ह्यातील हे आपत्तीग्रस्त शेतकरी असतील यांना खताची बॅग, सोयाबीन आपलं हरभरा आणि गव्हाची बॅग देऊन त्यांना एक त्यांचा पुढील उदरनिर्वाहासाठी हे हरभऱ्याची पेरणी म्हणजे रबीची पेरणी करण्यासाठी त्यांना एक मदत आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. हे खत बियाणे त्यांच्यासाठी म्हणजे पुढचा जे काही उदर हरभरा आणि गहू याचे बियाणं, त्याचबरोबर खताची बॅग आम्ही रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. आमच्या या आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं नेहमीच समाजातील वंचित घटकासाठी जे काही करता येईल ते प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीनं करत असतो. आणि आजचा हा उपक्रम एक हात मदतीचा नव्हे तर कर्तव्याचा म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा प्रयत्न आजच्या माध्यमातून केलेला आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.